नमस्कार, Mission पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आरोग्य विभाग भरती ग्रुप सी याच्या अंतर्गत असणारी statistical investigator म्हणजेच सांख्यिकी अन्वेषक या पदाचा अभ्यासक्रम म्हणजेच स्टॅटिस्टिक्स या सेपरेट विषयाचे रिव्हिजन करणार आहोत. तुमचा आत्तापर्यंत अभ्यास झालेला असेल किंबहुना चालू असेल, त्यामध्येच काही महत्त्वाचे MCQ आपण आज बघणार आहोत. जवळपास 20 ते 22 MCQ आहेत, हे तुम्हाला नक्कीच तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. याआधी आपण स्टॅटच्या 2 ते 3 व्हिडिओ केले, त्यामध्ये पेपर अनालिसिस तसेच बुक कोणतं रेफर करायचं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिली नसेल तर जरूर बघा. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले, तसेच तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. तर यामध्ये 20 ते 22 MCQ आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये पहिली जी डेफिनेशन आहे ही मी मुद्दामून स्टॅटिस्टिक्स या विषयाची डेफिनेशन घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर जे आहे हे statistics can be defined as the collection, presentation, classification, analysis and interpretation of quantitative data. म्हणजे तुम्हाला डाटा असतो, म्हणजे तुम्हाला माहीत असेल कोणतेही जे डाटा असेल तिथं तुम्हाला कलेक्शन करायचे, तिचं प्रेझेंटेशन करायचे, क्लासिफिकेशन म्हणजे त्याचं वर्गीकरण करायचे प्रॉपर, त्याचं ॲनालिसिस करायचे आणि त्याला शेवटी असतं ते इंटरप्रिटेशन म्हणजे कंक्लुजन त्याचं असतं. हे फक्त डेफिनेशन फक्त तुम्हाला माहीत असावी म्हणून मी सांगितलेलं आहे. त्यानंतरचा पहिला क्वेश्चन आहे तो म्हणजे which of the following values is used as a summary measure of for sample such as sample mean. हा क्वेश्चन तुम्ही पाहिला असेल तर फेब्रुवारी 21च्या पेपरमध्ये आलेला क्वेश्चन आहे हा, की खालीपैकी कोणते मेजर आहे हे सॅम्पल मीनसाठी वापरलं जातं. तर याचं योग्य उत्तर आहे सॅम्पल स्टॅटिस्टिक. या ठिकाणी मी आन्सर खाली मेन्शन केले आहेत प्रत्येक क्वेश्चनच्या, तसेच ही PDF मी आपल्या Telegram चॅनलवर टाकलेली आहे. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे to control the control charts and procedures of descriptive statistics which are used to enhance a procedure can be classified into which of the categories. तर याचा आन्सर आहे ऑप्शन डी, स्टॅटिस्टिकल टूल्स. तुम्हाला हे MCQ फक्त पाठ करायचे, जास्त समजून घेतलं चालेल, पण तुम्हाला सगळ्या MCQ पाठ पाहिजेत. तुम्हाला ह्यातल्या बऱ्याच MCQ तुम्हाला फायनल एक्झाममध्ये पाहायला मिळतील.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे, to which of the following options do individuals respondents, focus groups and panel of respondents belongs? म्हणजे खालीपैकी असा कोणता ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन जर बघितलं तर तुम्हाला primary data source, secondary data source. तर या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन ए, म्हणजेच प्रायमरी डाटा सोर्स. आता प्रायमरी डाटा सोर्स म्हणजे काय? तुम्ही जर तुम्हाला पॉप्युलेशन किंवा तुम्हाला जर ॲनालिसिस करायचं आहे कोणत्याही गोष्टीचं आणि तुम्हाला त्याची माहिती पाहिजे, तर तुम्ही थेट त्या व्यक्तीकडे जाता माहिती घेण्यासाठी, तर तो प्रायमरी डाटा असतो तुम्हाला, म्हणजे रॉ डाटा असतो आपण डायरेक्ट. तुम्ही जोपर्यंत किंवा त्या व्यक्तीला जेव्हा समोरून बघता किंवा समोरून भेट घेता, त्याची माहिती घेता, हा असतो प्रायमरी डाटा. आणि सेकंडरी डाटा म्हणजे तुम्हाला डाटा हा रेडीमेड भेटत असतो. मग तुम्ही इंटरनेट डाउनलोड करता किंवा कुठेही तुम्हाला जर गेला गेला रेडीमेड डाटा असतो, हा सेकंडरी डाटा असतो. आणि प्रायमरी म्हणजे तुम्हाला बेसिकपासून त्या सगळा डाटा गोळा करत असतो, मग त्याची मांडणी करून तुम्हाला ते ॲनालिसिस करावं लागतं. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, what are the variables whose calculation is done according to the weight, height and length known as? हा सुद्धा क्वेश्चन तुम्हाला फेब्रुवारीच्या क्वेश्चनमध्ये पाहायला मिळेल की याचा आन्सर आहे continuous variables. Weight, height and length हे तुम्ही जर पाहिलं तर हे कंटिन्युअस असतं. याचा आन्सर आहे ऑप्शन सी, कंटिन्युअस व्हेरिएबल. तुमचा अभ्यास केला असेल डिस्क्रीट आणि कंटिन्युअस, हे तुम्ही अनुभवलं असेल, डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल्स आणि कंटिन्युअस रँडम व्हेरिएबल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, what is the scale applied in statistics which imparts a difference of magnitude and proportions is considered as? याचं उत्तर आहे ऑप्शन सी, रेशो स्केल. तुम्हाला रेशो दिला जातो रेशो स्केलमध्ये. हेच त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला डिफरन्स ऑफ मॅग्निट्यूड आणि प्रपोर्शन्स हा शब्द महत्त्वाचा आहे. त्यामध्ये तुमचा ऑप्शन आहे ऑप्शन सी हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, class mark of class is obtained by using. तुम्हाला या ठिकाणी त्याचा फॉर्म्युला विचारला आहे की क्लास मार्क आपण कसं कॅल्क्युलेट करतो. म्हणजेच क्लास मार्क म्हणजेच मिड पॉईंट असतो, एक क्लास इंटरवल असतो. मला माहिती असेल फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनमध्ये क्लास इंटरवल असतात 10 ते 20, 20 ते 30, हे जे क्लास इंटरवल आहेत त्याचा आपल्याला मिड पॉईंट कसा फाइंड करतो, त्याचा आन्सर असतं upper limit plus lower limit divide by 2. यानुसार आपण त्याचा मिड पॉईंट फाइंड करत असतो, त्यालाच क्लास मार्क असेही म्हणतात. हे लक्षात ठेवा, क्लास मार्क म्हणजेच मिड पॉईंट. कोणत्याही क्लासचा मिड पॉईंट काढताना upper limit plus lower limit भागिले 2. उदाहरणार्थ 10 ते 20 हा क्लास आहे, त्याचा तुम्हाला मिड पॉईंट काढायचे तर 20 अधिक 10 भागिले 2 म्हणजेच 30 भागिले 2 म्हणजेच 15 हा तुमचा क्लास मार्क म्हणजेच मिड पॉईंट असणार आहे.
त्यानंतर खाली तुम्हाला एक एक्झाम्पल दिले, the mean of the following distribution is. त्यामध्ये तुम्हाला एक्स आणि एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्हाला त्याचं मीन फाइंड करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे की फक्त जर तुम्हाला व्हॅल्यू असेल तर तुम्ही summation divide by total number of observation असं फाइंड करता, पण तुम्हाला एक्स आणि एफ हे दोन्ही व्हॅल्यू दिलेत. याचा अर्थ ह्याचा फॉर्म्युला असतो summation F I X I divided by summation F I, म्हणजेच फ्रिक्वेन्सी आणि तुम्हाला एक्स आय व्हॅल्यू दिल्या, या दोघांचा गुणाकार करायचा आणि ह्याची जी टोटल असते भागिले फ्रिक्वेन्सीची टोटल, म्हणजे समेशन एफ आय एक्स आय म्हणजे 311 भागिले 20, ह्याच्यात तुम्ही सोडवलं तुमचा उत्तर येईल 15.55, हे तुमचं उत्तर असणार आहे. तर तुम्हाला एक्स आणि त्याची फ्रिक्वेन्सी करस्पॉन्डिंग दिली असेल तेव्हा तुम्हाला summation F I X I दोघांचा गुणाकाराची बेरीज लागणार आहे टोटल भागिले एन म्हणजेच समेशन एफ आय म्हणजे फ्रिक्वेन्सीची टोटल. हा फॉर्म्युला आहे मीनचा. कधी तर तुम्हाला जर एक्स आणि एफ ह्या फॉर्म्युला तुमचं एक्झाम्पल असेल तर, फक्त एक्स असेल तर डायरेक्ट तुम्ही summation X I divide by N करू शकता. या ठिकाणी फ्रिक्वेन्सी आहे त्यामुळे हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा. त्यानंतर अजून एक गणित आहे, ते म्हणजे the average weight of 25 men was calculated to be 78.4 kg. It was discovered later. म्हणजेच काय, सुरुवातीला सांगितलं की 25 माणसांचं ॲव्हरेज वय साधारणतः 78.4 kg आहे. याचा अर्थ टोटल वेट आपल्याला आहे 25 गुणिले 78.4 960 kg हे टोटल वेट असणार आहे, तुम्हाला माहीत असेल. नंतर नंतर असं त्यांच्या निदर्शन आलं की एक वेट आहे एका माणसाचं ते चुकीचं एंटर केले गेले 69 इन्स्टेड ऑफ 96, म्हणजे ॲक्च्युली त्यापैकी एका माणसाचं वय 96 kg होतं पण ते 69 kg त्यांनी पुट केलं होतं. ह्याचा अर्थ आता यामध्ये 96 kg माणसाचं वय होतं, वजन होतं, पण ते 69 टाकलं, याचा अर्थ आपल्याला वजन वाढवावं लागेल, याचा अर्थ ॲव्हरेजसुद्धा वाढणार आहे. म्हणजे आपलं उत्तर हे 78.4 याच्यापेक्षा नक्कीच मोठं असणार आहे हे आपण सांगू शकतो. आता आपल्याला करेक्ट ॲव्हरेज काय हे फाइंड करायचे. आता चुकीचं ॲव्हरेज वजन घेताना ॲव्हरेज होतं 78.4 आणि 96 जर वजन टाकलं आपण ओरिजिनल तर ॲव्हरेज किती होतं हे सांगायचे. आता हे तुम्ही कॉमन सेन्स बघितलं तर या ठिकाणी सांगू शकता की ऑप्शन ए हे नसणारच आहे, कारण की 78.4 kg वजन आहे, 69 ॲड केल्यानंतर आपल्याला 96 ॲड करायचे ॲक्च्युली ओरिजिनल, म्हणजे साहजिकच आहे ते 78पेक्षा जास्त असणार आहे, म्हणजे 75 आणि 77 हे दोन्ही पर्याय नसणार आहेत. राहिला ऑप्शन सी आणि डी. आता सोडवायचं कसं, तर तुम्हाला टोटल वेट आपण काढलं कसं तर 25 मॅन इंटू हे ॲव्हरेज म्हणजे काय, sum divide by total number, sum होते ॲव्हरेज आणि त्यानुसार ॲव्हरेज इंटू एन केलं तर तुम्हाला सम भेटेल. ही झाली सम. आता यानंतर एरर काय होता आपला, तर 69 kg आपण ॲड केलं होतं, जे की 96 वजन होतं त्याचं. मग 69 आहे 96 होतं, म्हणजे डिफरन्स 27 आहे. म्हणजे आपल्याला अजून 27 वजन ॲड करायचे तेव्हा ते 96 कंप्लीट होणार आहे. 69 ऑलरेडी आपण टाकलेलं आहे, त्याला अजून 27 जर वजन दिलं आपण तर ते 96 ॲक्युरेट माणसाचं वजन होणार आहे. म्हणजे जे टोटल आहे त्याला आपण 27 ॲड केलं म्हणजे आपलं एकूण 87 ही आपली ओरिजिनल टोटल असणार आहे. आणि परत आपल्याला ॲव्हरेज काढायचं होतं, sum divide by total number of men म्हणजेच 25, उत्तर असेल 79.48, पर्याय नंबर सी. फक्त तुम्हाला एक्स्ट्रा जे वजन हे करायचं होतं ते फक्त ॲड करायचं असतं टोटलमध्ये, मागे एन तुम्हाला उत्तर निघून येईल. हेच गणित तुम्हाला गणित या सेक्शनमध्ये सुद्धा विचारू शकतात, पण स्टॅटमध्ये पण हा भाग येतो, कारण की ॲव्हरेज म्हटलं की स्टॅट पण येतं. पण शक्यतो तुम्हाला हा क्वेश्चन गणित सेक्शनमध्ये विचारला जाईल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, for an arrange data the median is the. आता या ठिकाणी मेडियनची डेफिनेशन तुम्हाला विचारले. मेडियनची डेफिनेशन असते मिडल मोस्ट ऑब्झर्वेशन. मेडियन म्हणजे काय, जी व्हॅल्यू डाटाला आपल्या दोन समान भागामध्ये डिवाइड करते त्याला मेडियन असे म्हणतात, म्हणजेच मिडल मोस्ट व्हॅल्यू. आता हे फाइंड कसं करायचं त्याची एक्झाम्पल असेल, म्हणजे तुम्हाला जर गणित संख्या दिलं तर काय करायचं, आधी त्याला असेंडिंग किंवा डिसेंडिंग कोणत्याही एका यानं अरेंज करून घ्यायचं, त्यातली मधली जी व्हॅल्यू असते हे तुमचं मेडियन असतो. जर तुमच्या संख्या जर विषम असतील तर तुम्हाला फाइंड करणं सोपं जातं, जर संख्या तुमच्या सम असतील तर काय करायचं, दोन मधल्या व्हॅल्यू घ्यायच्या आणि त्याचं ॲव्हरेज काढायचं, ते तुमचा मेडियन असतो. एक्झाम्पल पुढं असेलच. त्यानंतर मोडचे एक्झाम्पल आहे. आता the mode of the following data set. आता मीन बघितलं, मेडियन बघितलं, आता मोड कसा काढायचा. मोड म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे, त्याचे करस्पॉन्डिंग जे व्हेरिएबल असतं हा आपला मोड असतो. म्हणजेच ज्याची फ्रिक्वेन्सी जास्त, जो नंबर जास्त वेळा रिपीट झाला आहे तो आपला मोड असतो. आता एक्स 10, 14, 18, 21, 25 आणि फ्रिक्वेन्सी म्हणजेच त्याची 10 हा नंबर किती वेळा रिपीट झाला आहे, 10 हा नंबर 10 वेळा रिपीट झाला आहे, 14 हा नंबर 15 वेळा रिपीट झाला आहे, 18 हा नंबर 7 वेळा रिपीट झाला आहे, अशा संख्या तुम्हाला दिलं. आता सांगितलं मी की मोड म्हणजे काय असतो, जी संख्या जास्त वेळा रिपीट झाली तोच आपला मोड असतो. म्हणून आपलं आन्सर जे असणार आहे मोड हे 14 असणार आहे. म्हणजेच काय, 14 ही संख्या 15 वेळा रिपीट झाली त्यामुळं आपलं उत्तर हे 14 असणार आहे. त्याचे करस्पॉन्डिंग रँडम व्हेरिएबल घ्यायचं एक्स, याची फ्रिक्वेन्सी जास्त त्याचे करस्पॉन्डिंग रँडम व्हेरिएबल हा आपला मोड असतो. म्हणजेच तुमचा आन्सर येईल ऑप्शन नंबर बी 14. त्यानंतर एक गणित आहे मोडचंच. There are lottery tickets labelled number from 1 to 500. लॉटरीचे ticket आहेत, त्यांना नंबर दिलेत 1 ते 500.
I want to find the number which is most common in the lottery tickets. What quantity do I need to use? तर आपल्याला विचारलं की आपल्याला मोस्ट कॉमन लॉटरी तिकीट्स काय असेल जे सारखं रिपोर्ट होते, तर त्याला मी कोणती टेक्निक वापरू शकतो किंवा कोणती मेथड वापरू शकतो हेच आपल्याला विचारले. आता सांगितलं ज्याची फ्रिक्वेन्सी जास्त तेच असतं मोड, आपल्याला रिपीट होणार पाहिजे, मोस्ट कॉमन पाहिजे. याचा अर्थ आपण त्या ठिकाणी मोड हे मेथड वापरू शकतो. म्हणजे जेवढे नंबर रिपीट होतात मॅक्स टू मॅक्स टाईम ते आपलं त्या ठिकाणी आपण मोड ही कन्सेप्ट वापरतो. त्यानंतर क्वेश्चन आहे, which of the following is not a measure of central tendency. तुम्हाला मागं बॅकग्राऊंडला पावसाचा आवाज येत असेल, मौसम की बारिश, आवाज जास्त करून ऐकू शकतास. मी पण शक्यतो जास्त मोठ्या आवाजात बोलत आहे, तेवढं ॲडजस्ट करा. तर यामध्ये विचारलं तुम्हाला की खालीलपैकी कोणता ऑप्शन हा मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी नाही. तुम्हाला BSL असताना किंवा BComला असताना टॉपिक झाला असेल मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी, त्यामध्ये मीन मेडियन मोड हे सेंट्रल टेंडन्सी असतात, रेंज हे नसतं. Range, coefficient of range, quartile deviation, interquartile deviation, interquartile range जे काय असतं हे तुम्हाला मेजर ऑफ डिस्पर्शनमध्ये येतं. आणि सेंट्रल टेंडन्सीमध्ये मीन मेडियन मोड हे तुम्हाला लक्षात ठेवा येतं. हा टॉपिक किंवा हे क्वेश्चन महत्त्वाचा आहे की सेंट्रल टेंडन्सी आणि मेजर ऑफ डिस्पर्शन यामध्ये काय काय येतं आणि त्यांचं फॉर्म्युले तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. कारण की बेसिक स्टॅटमध्ये हेच येतं, तुमची प्रोबॅबिलिटी आणि सेंट्रल टेंडन्सी आणि डिस्पर्शन, याच्या व्यतिरिक्त जास्त तुम्हाला काय विचारलं जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारला की the mode of the frequency distribution can be determined graphically from. आता हा पण तुम्हाला फर्स्ट सेकंड इयरला झाला असेल, ऑगिव कर्वनुसार आपण त्याचा मोड फाइंड करू शकतो. ऑगिव कर्व तुम्हाला झाला असेल तर, नसेल झाला तर तुम्हाला ऑनलाईन सर्च करा ऑगिव कर्व, तर तुम्हाला ठिकाणी मोड मेडियन कुठे भेटेल हे तुम्हाला दिसेल लगेच. तर ऑगिव कर्वचा तुम्ही डायग्राम नक्की बघून जावा, तुम्हाला कदाचित मेडियन आणि मोड त्यावर कसं फाइंड करता तुम्हाला कळेल ते. ऑगिव कर्व नंतर नेटवर सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल. त्यानंतर एक एक्झाम्पल आहे, यामध्ये तुम्हाला काढायचे काय तर बघा, आधी काढायचे काय ते बघून घ्या. तुम्हाला मीन मेडियन मोड हे तुम्हाला काढा, म्हणजे सेंट्रल टेंडन्सी तुम्हाला काढायचे. एक्झाम्पल दिले, एक फॅक्टरी आहे, त्यामध्ये 5 एम्प्लॉईज आहेत, सुपरवायझर एक आहे आणि 4 लेबर आहेत. त्या सगळ्यांची सॅलरी म्हणजे त्या वर्करची सॅलरी आहे 5,000 पर मंथ आणि सुपरवायझर आहे एक, त्याची सॅलरी आहे 15,000 पर मंथ. आता तुम्हाला एकूण माणसं दिलेत 5. आता काढायचे काय तर चौघांची सॅलरी आहे 5,000 प्रति महिना आणि एकट्याची सॅलरी आहे 15,000 प्रति महिना. आता मीन मेडियन मोड काढायचे. आता मीन म्हणजे काय, सगळ्यांची बेरीज भागिले टोटल नंबर ऑफ संख्या किती आहेत ती. आता संख्या आहेत आपल्याकडे 5, 5 माणसं आहेत, सॅलरी किती आहे 4 माणसांची 5,000, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 1 2 3 4 आणि सुपरवायझर 1 15,000 भागिले टोटल नंबर 5 माणसं आहेत, सगळ्यांचे ॲडिशन भागिले 5, 35,000 भागिले 5 म्हणजे तुमचा मीन आला 7,000. एवढंच आहे, त्याच्यात काही अवघड नाही. जेवढी संख्या द्याल त्याची ॲडिशन करायची भागिले टोटल नंबर ऑफ संख्या, तुमचं मीन निघून येईल. त्यानंतर मेडियन कसा काढायचा आत्ता सांगितलं तुम्हाला, जे नंबर दिलेत हे असेंडिंग किंवा डिसेंडिंगला लावा. त्यानंतर तुमचं जर नंबर हे विषम संख्या असते, म्हणजे विषम म्हणजे विषम नंबरमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ 1 2 3 4 आणि 5, याचा अर्थ ह्या 5 संख्या विषम आहे, याचा अर्थ तुमचं जे मधलं ऑब्झर्वेशन असतं हे तुमचं मेडियन असतं. या ठिकाणी जर अजून संख्या कुठली तरी असती, समजा अजून एक 15,000चं असतं, तर या ठिकाणी तुमचं या दोघांची बेरीज भागिले 2 हे तुमचं उत्तर आलं असतं, कधी जर संख्या समसंख्या असेल तर. पण या ठिकाणी 1 2 3 4 5 विषम संख्या आहे, याचा अर्थ मधलं तुमचं ऑब्झर्वेशन असतं हे तुमचं मेडियन असतो. तुमचं उत्तर आलं आहे मेडियन 5,000. त्यानंतरचा शेवटचा क्वेश्चन तुम्हाला मोड काढायला सांगितलं आहे. मोड म्हणजे काय, तर number of times observation is repeated, म्हणजे जास्तीत जास्त वेळा कोणतं ऑब्झर्वेशन रिपीट झाले, तुम्ही या ठिकाणी बघून कळेल तुम्हाला 5,000 ही संख्या जास्तीत वेळा रिपीट झाली, याचा अर्थ तुमचा जो मोड आहे हा आहे 5,000. तर एवढंच आहे मीन मेडियन मोडमध्ये, बाकी जास्त काय नाहीच आहे यामध्ये. आणि जास्त क्रिटिकल एक्झाम्पल तुम्हाला एक्झाम्पल विचारणार नाहीत, सोपेच असतील. शक्यतो पेपर सोपा असेल, म्हणजे तुमचा पेपर सोपा असेल तर कट ऑफ जास्त लागेल, पेपर जर अवघड असेल तर कट ऑफ कमी लागेल. त्यामुळे जास्त काही लोड घ्यायची गरज नाही. पेपर कसा असला तर तुम्हाला सोडवायचा येतो, आणि तुम्हाला अवघड गेला अर्थ बाकीच्यांना पण अवघड गेला असतो, आणि तुम्हाला सोपा गेला याचा अर्थ बाकीच्यांना पण पेपर सोपाच गेला असतो. त्यामुळे शक्यतो जेवढा पेपर अवघड तेवढं सिलेक्शनला सोपं हे लक्षात ठेवा. आणि निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे काही विषयच नाही, तुम्ही 100-100 क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता आणि करायचेच आहेत आणि होतात 2 तास वेळ आहे तुम्हाला. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, what is the arrangement of data in rows and column known as. आता म्हणजे बेसिक क्वेश्चन आहे एकदम, की आपण जो डाटा असतो हा रो अँड कॉलममध्ये आपण जर पुट केला, उदाहरणार्थ एक्सेल असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, तर उत्तर आहे टॅब्युलेशन. तुम्ही जर स्टॅटिस्टिक्सची डेफिनेशन पाहिली होती त्यामध्येच आपण मेन्शन केलं होतं की statistics is a branch of science which deals with collection, tabulation, interpretation, analysis. आपण जे बघितलं होतं त्यातला असा प्रकार आहे, डाटा रो अँड कॉलममध्ये ॲड केला तर त्याला आपण टॅब्युलेशन फॉर्ममध्ये मांडलं असं म्हणतो. याचं उत्तर आहे ऑप्शन सी, टॅब्युलेशन.
तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच नोट्स अवेलेबल झाले तर मी Telegram चॅनल नक्की टाकेन. अदरवाईज तुम्ही यूट्यूबवर पण सर्च करू शकता. मग ते भले हिंदी व्हिडिओ असेल तुमच्याकडे कदाचित, मग त्या पण बघा, कारण की सिलेबस सेम आहे, तुम्हाला कन्सेप्ट कळणं महत्त्वाचं आहे. हिंदीमध्ये जर व्हिडिओ आल्या तर तुम्ही हिंदीमध्ये बघा, कारण की स्टाफ सिलेक्शन कमिशनला पण एक पोस्ट असते SIची, तिचं जर तुम्हाला व्हिडिओ भेटल्या कुठनं तर त्या पण बघा. भेटेल ते मटेरियल फक्त अभ्यास करत चला आणि बाकीच्या विषयांचा पण अभ्यास सोबत चालू ठेवा, म्हणजे मराठी असेल, GS असेल, कारण की तुम्हाला मराठीतला सोप्यात सोपा क्वेश्चन असू दे किंवा स्टॅटमधला अवघडातला अवघड क्वेश्चन असू द्या, सेमच मार्क आहेत, दोनच मार्क आहेत, त्यामुळे दोन दोन मार्क तुम्हाला गोळा करायचे आहेत. त्यामुळे सर्व विषयांचा अभ्यास सोबत करणं गरजेचं आहे. फक्त मॅक्स टू मॅक्स वेटेज स्टॅटला देत चला, कारण की स्टॅट हे तुम्हाला 80 मार्क मिळवून देणारा स्टॅट आहे आणि ज्याचं स्टॅट चांगलं बसेल किंवा 35, 30 ते 35 स्टॅट क्वेश्चन बसतील त्याचं नाव तुम्हाला 100% त्या मेरिट लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहेत. जेव्हा तुम्ही जाल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तेव्हा तुम्हाला दिसेल की तुमचे जे सहकारी असतील किंवा असतील तिथे मित्र, यांचं स्टॅट हे चांगलंच असणार आहे, त्यामुळे ते तिथपर्यंत गेले असणार आहेत. असो, याचा अर्थ असं नाही की तुमचं स्टॅट चांगलं नाही म्हणून तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही, कारण की तुम्हाला बाकीच्या विषयांकडे 120 मार्क आहेत. काही विद्यार्थ्यांचं ते जास्त पॉझिटिव्ह पॉईंट असतो, 120 तिकडचे इकडचे 20 जरी पडले तर तुम्ही स्कोअर गाठू शकता. त्यामुळे तुम्हाला सगळ्या विषयांचा अभ्यास एकत्रित करणं आणि सगळ्या विषयांना सेम न्याय देणं महत्त्वाचं आहे. असो, त्यानंतरचा क्वेश्चन आहे, numerical values used as summary measure for sample such as sample mean is known as. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे, सुरुवातीला आला होता स्टॅटिस्टिक्स. ह्याच्या डेफिनेशन आहेत महत्त्वाच्या, हे तुम्ही करू शकता. म्हणजे सॅम्पल पॅरामीटर, पॉप्युलेशन पॅरामीटर म्हणजे काय, पॉप्युलेशन मीन म्हणजे काय, ह्या ज्या बेसिक कन्सेप्ट किंवा ह्या डेफिनेशन आहेत ह्या करून जावा, तुम्हाला ते 1-2 मार्काला विचारले जातील. आता डेफिनेशन करायचे कुठनं, आता ह्यामध्ये सोर्सेस बरेच आहेत ती, आणि जो सिलेबस आहे ह्या सिलेबसवर शंका आहे की सिलेबस बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सिलेबसवरच क्वेश्चन येत नाही ते किंवा काय. आता कसं आहे ते सिलेबस तयार केला आहे कोणी हा महत्त्वाचा भाग आहे. मग त्यांनी ऑफिशियल वेबसाईटने तयार केला आहे का कोणी संस्थेने तयार केला आहे, आणि पेपर सेटर काय काढतो हे त्याच्यावर डिपेंड आहे. त्यामुळं शक्यतो BScपर्यंतचा जो असेल तुमचा सिलेबस, मग ते कुठल्या विद्यापीठात असू द्या, BScपर्यंतचा रेफर करा आणि बाकी पुस्तक तुमच्याकडे असेल किंवा नेटवर तुम्ही सर्च करा, होईल तेवढं तुम्हाला वाचता आलं पाहिजे, ते एवढं ग्रास्प करता आलं पाहिजे.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे स्टॅटिस्टिक्स ब्रांचेस इन्क्लूड, म्हणजे स्टॅटिस्टिक्समध्ये काय काय असतं. तर यामध्ये लक्षात ठेवा, अप्लाइड स्टॅटिस्टिक्स आणि मॅथमॅटिकल स्टॅटिस्टिक्स हे ब्रँचमध्ये आहेत. इंडस्ट्रियल स्टॅटिस्टिक्स त्याचा भाग आहे, आतलाच आहे, पेपरचा तुम्ही बघितला तर भाग आहे. पण अप्लाइड स्टॅटिस्टिक्स आणि मॅथमॅटिकल स्टॅटिस्टिक्स हे त्याच्या शाखा आहेत, जे ब्रांचेस आहेत, आणि इंडस्ट्रियल स्टॅटिस्टिक्स हे त्याच्या आतला एक विषय आहे. त्यानंतर इथे एक प्रोबॅबिलिटीचा एक क्वेश्चन आहे, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. त्यामध्ये एक bucket contains 5 blue, 4 green and 5 red balls. एका बकेटमध्ये 5 निळे, 4 हिरवे, 5 लाल चेंडू आहेत. Sudhir is asked to pick 2 balls randomly. Randomly हा शब्द महत्त्वाचा आहे. रँडमली म्हणजे तुम्हाला कोणताही बॉल काढायचे, 2 बॉल काढायचे ती त्या बकेटमधनं. टोटल बॉल आहेत 5 आणि 4 9 आणि 9 5 14, 14 बॉल आहेत, त्यापैकी 2 काढायचे ते. विदाऊट रिप्लेसमेंट हा एक शब्द महत्त्वाचा आहे, हा बऱ्याचदा कन्फ्यूज करतो. विदाऊट रिप्लेसमेंट म्हणजे काय, तुम्ही जर एक बॉल काढला 14 पैकी राहिले शिल्लक, तर दुसरा बॉल काढताना आधी काढलेला बॉल आधी टाकायचा नाही, तो साईडलाच ठेवायचा. राहिले 13, 13मधनं परत तुम्हाला एक राहिलेला काढायचं आहे. लक्षात ठेवा, विदाऊट रिप्लेसमेंट म्हणजे आधी एक काढला तर परत तो बकेटमध्ये टाकायचा नाही, तो साईडला ठेवायचा. राहिले 13, 13मधून परत एक काढायचे, असे 2 बॉल तुम्हाला काढायचे आहेत. तर असं म्हणलं की तुम्हाला काढायचे काय, तर what is the probability he picked 2 green balls and 1 blue ball. आता तुम्हाला प्रोबॅबिलिटी काढायची की 2 ग्रीन बॉल आणि एक ब्लू बॉल येण्याची प्रोबॅबिलिटी काढायची. बॉल आहेत 14. त्यानंतर तुम्हाला समजा त्याने आपल्याला काढायचे 2 ग्रीन बॉल पाहिजेत, पहिला ग्रीन बॉल येण्याची प्रोबॅबिलिटी आहे 4/14. असं का, तर खाली आपण पॉप्युलेशन सॅम्पल स्पेस घेतो, वर सॅम्पल स्पेस असतं, खाली पॉप्युलेशन असतं, म्हणजे खाली टोटल बॉल आहेत 14, त्यापैकी आपल्याला एक ग्रीन काढायचे, टोटल ग्रीन आहेत 4, म्हणून वर 4 केले, 4 भागिले 14, खाली टोटल आहेत 14 आणि त्यापैकी वर आहेत 4 ग्रीन, म्हणून 4/14 ही एक ग्रीन येण्याची प्रोबॅबिलिटी आहे. आता हा बॉल काढला, साईडला ठेवला, विदाऊट रिप्लेसमेंट म्हणले, याचा अर्थ तो बॉल आपल्याला परत टाकायचा नाही. याचा अर्थ आपल्याला बकेटमध्ये 13 बॉल शिल्लक आहेत आणि ग्रीन आहे त्यामध्ये 3 शिल्लक आहेत. तर आपल्याला 2 ग्रीन काढायचे होते, एक अजून आपल्याला ऑलरेडी काढलेला आहे, दुसरा ग्रीन काढण्याची प्रोबॅबिलिटी आहे 3/13. आता 3/13 काढला तर बकेटमध्ये बॉल ते आहेत 13च, एक अजून आपण ऑलरेडी काढलेला होता, 13 बॉल शिल्लक होते आणि त्यातले ग्रीन किती शिल्लक होते तर 3, का तर आपण ऑलरेडी एक वर काढलेला आहे. त्यामुळे दुसरा बॉल काढण्याची प्रोबॅबिलिटी हिरवा बॉल काढणं, ग्रीन बॉल 3/13 आणि एक ब्लू बॉल काढायचा आपल्याला.
या ठिकाणी मला वाटतं इथं 3 बॉल असलं पाहिजे, 3 बॉल रँडमली काढलं पाहिजे, ठीक आहे, हरकत नाही. तर दुसरा ब्लू बॉल एक काढलेला आहे, त्याची प्रोबॅबिलिटी आहे 5/12. आता 5/12 कसं, हा एक काढला तेव्हा 4 5 14 होतं, नंतर एक गेला 13 राहिलं, अजून एक गेला 12 राहिलं, आणि वर 5 कसं आलं तर ब्लू किती आहे ती 5 आहे ती, त्यामधलं आपल्याला एक काढायचा होता, म्हणजेच 5/12 ही एक ब्लू काढण्याची प्रोबॅबिलिटी आहे. न्युमरेटरला काय करायचं, जे सॅम्पल स्पेस असतो पॉसिबल सॅम्पल स्पेस पॉईंटचा, तो वर आकडा टाकायचा, म्हणजे 5 ब्लू आहे ती म्हणून वर 5 येणार, आणि divide by total number of म्हणजे पॉप्युलेशनमध्ये जेवढे राहिले ती बॉल, मग ते सगळे असतील ग्रीन ब्लू, तर त्याची ॲडिशन ही डिनोमिनेटरला लिहायची. 12 बॉल राहिले होते आणि आपल्याला ब्लू पाहिजे होता म्हणून ब्लू वर येणार 5. जर या ठिकाणी रेड म्हणलं असतं तरी पण वर रेड आलं असतं 5. आता आपल्याला विचारलं काय तर picking 2 green balls and 1 blue balls. त्यानंतर अँड म्हणलं की लक्षात ठेवायचं तुम्हाला गुणाकारच करायचे, आणि ऑर म्हटलं तर त्या ठिकाणी ॲडिशन करायचे, हे तुम्हाला कन्सेप्ट माहीत असतील. अँड म्हणलं की मल्टिप्लिकेशन, ऑर म्हणलं की ॲडिशन. पिकिंग 2 बॉल्सची प्रॉबॅबिलिटी आहे 4/14 इंटू 3/13 इंटू 1 ब्लू बॉलची प्रॉबॅबिलिटी आहे 5/12. या सगळ्यांची तुम्हाला गुणाकार करायचे आहे, याचा गुणाकार येईल 5/182. ऑप्शनमध्ये तुम्हाला न्युमरेटर डिनोमिनेटर फॉर्ममध्ये असेल, पॉईंटमध्ये शक्यतो कुठलं उत्तर नसणार आहे. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जो बॉल काढायचे त्याची पॉसिबल सॅम्पल स्पेस आहे 4, टोटल नंबर ऑफ बॉल होते 14, एक काढला 3 राहिले, बकेटमध्ये राहिले 13, परत ब्लू होते टोटल 5, बकेटमध्ये होते 12. अँड अँड म्हणलं की फक्त गुणाकार करायचा. इथं जर ऑर असतं तर या ठिकाणी मी ॲडिशन केली असती. ही आहे प्रॉबेबिलिटी. त्यानंतरचा क्वेश्चन आहे the mode and mean is given by 7 and 8 respectively, the median is. आता ह्याचा सुद्धा एक फॉर्म्युला आहे, तुम्हाला माहीत असेल. तुम्हाला मीन मेडियन मोड याचं रिलेशन, याचं सूत्र तुम्हाला माहीत पाहिजे. कोणतेही दोन क्वांटिटी दिली जातील तिसरी क्वांटिटी काढायला सांगितली जाईल. मीन मेडियन मोड याचं रिलेशन, याचा फॉर्म्युला आहे mean minus mode is equal to 3 times mean minus median. Mean minus mode is equal to 3 times mean minus median. Mean दिला आहे 8, मोड दिला आहे 7, म्हणजेच मीन मायनस मोड उत्तर येईल 1, is equal to 3 times mean दिला आहे 8 आणि मीडियन तुम्हाला विचारलं आहे काय असेल. या फक्त व्हॅल्यू मी पुटअप केल्यात आणि तुम्ही जर उत्तर सोडवलं तर तुमचा आन्सर येईल फायनल 23 डिवाइड बाय 3, म्हणजेच ऑप्शन सी हे तुमचं उत्तर असेल. फक्त हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही दोन क्वांटिटी विचारल्या जातील, तिसरी काढायला लावली जाईल. Mean minus mode is equal to 3 times mean minus median, mark as important. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, the abscissa of the point intersection of less than type and more than type cumulative frequency curves of group data gives its. म्हणजे तुम्हाला जर इंटरसेक्शन माहीत असेल less than frequency LCF आणि MCF, less than frequency curve and more than, तुम्ही फ्रिक्वेन्सी काढताना त्याचा वापर केला असेल, शक्यतो आपण लेस दॅन टाईपचं मॅक्स टू मॅक्स वापरत असतो. तर त्याचं इंटरसेक्शन जर घेतलं ग्राफचं लेस दॅन टाईप आणि मोर दॅन टाईप क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचं, तर तो इंटरसेक्शन पॉईंट आपल्याला कोणती व्हॅल्यू देतो हे आपल्याला विचारलेलं आहे. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी मेडियन, हे तुम्हाला मिळून जातं. म्हणजे तुम्ही जर लेस दॅन फ्रिक्वेन्सी काढली आणि ग्रेटर दॅन किंवा मोर दॅन आणि जर तुम्ही जर ग्राफ काढला तर तुमचं जे इंटरसेक्शन होतं हे तुम्हाला मेडियनची व्हॅल्यू तुम्हाला देतं, हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण जवळपास 20 ते 22 MCQ cover केलेले आहेत. यापुढे जर MCQ मला सापडल्या महत्त्वाच्या तर त्याची व्हिडिओ दुसरी व्हिडिओ मी नक्की करेन, पण ही सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सारखे सारखे किंवा ह्या सगळे क्वेश्चन तोंडपाठ करा, याचा फायदा तुम्हाला नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारला जाईल. तसेच ह्याचे बेसिक कन्सेप्ट आहेत प्रत्येक विषयाचे, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा, जेणेकरून तुम्हाला या विषयावर कोणतेही जर क्वेश्चन विचारलं तर तुम्हाला ते सोडवता आलं पाहिजे. तुमचे काही प्रश्न असतील तर बिनधास्त कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओसारखी बघत राहा किंवा तुमचा अभ्यास सुरू असेल तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो अभ्यासासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Mission पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तसेच तुमचे जे कोणी मित्रांनी फॉर्म भरला असेल स्टॅटचा, SIचा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.